रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे शिवाय आमदार राहुल कुल हे खास विमानानं नागपूरकडे रवाना झाल्याचं कळतंय. उपमुख्यमंत्री फडणवीसांसोबत त्यांची तातडीची बैठक आहे. रणजितसिंह निंबाळकर हे विमानानं नागपूरला रवाना झालेले आहेत. रणजितसिंह निंबाळकर यांची उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत नागपुरात तातडीची बैठक होणार आहे. या बैठकीसाठीच ते विमानानं नागपूरकडे रवाना झालेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांच्याकडे. सचिन, निंबाळकरांसोबत आणखी कोण कोण आहे आणि नागपुरातल्या बैठकीबाबतचे काय अपडेट्स?
माढा लोकसभेचे भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत माण खटावचे आमदार जयकुमार गोरे आहेत आणि दौंडचे आमदार राहुल कुल आहेत.
हम्म
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून राष्ट्रवादी जो घटक पक्ष आहे तो महायुतीचा धर्म पाळत नाही.
हम्म
फलटणमधील रामराजे निंबाळकर हे महायुतीला मदत करत नाहीत असा त्यांचं मत आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात सुद्धा राहुल कुल हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मदत करणार आहेत अशी भूमिका सध्या त्यांनी घेतलेली आहे. आणि ही नाराजी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तातडीने खास विमानाने नागपूरला हे काही वेळापूर्वी रवाना झालेले आहेत.
हम्म
आणि फडणवीस आता त्यांची समजूत काढतात का, रामराजे काय निर्णय घेतात, या सगळ्या गोष्टी आता या भेटीनंतर उग सुटतील.
हम्म ठीक, धन्यवाद सचिन संपूर्ण माहितीसाठी.